श्रावण मासी हर्ष मानसी, पावसाच्या सरी, हिरवीगार शेतं आणि मनाला आनंद देणारा निसर्ग. या महिन्यात प्रत्येक दिवस काही ना काही विशेष असतो. कोणता ना कोणता सण, व्रत, उपवास, कथा, रूढी आणि परंपरांनी भरलेला. चला तर मग करूया पवित्र श्रावण महिन्याचा एक सुंदर प्रवास. नमस्कार, राणीगिरीमध्ये आपले स्वागत आहे. प्रथम आपण पाहूया
28 जुलै, श्रावणी सोमवार. श्रावणी सोमवार हा श्रावण महिन्यातील अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी भगवान महादेवाची भक्तिभावाने पूजा केली जाते. चला पाहूया पूजाविधी, व्रत, एक सुंदर कथा आणि आधुनिक युगासाठी एक संदेश. हमाई श्रावणी सोमवार पूजनविधी संक्षिप्त स्वरूपात. 1. सकाळी लवकर उठून स्नान करावे. 2. शुद्ध वस्त्र परिधान करून घरातील मंदिरात शिवलिंगासमोर दीप लावावा. 3. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. 4. बेलपत्र, दूध, दही, मध, गंगाजल, गुलाबजल याने अभिषेक करावा. 5. शिवलिंगावर बेल, दुर्वा, फुले वाहावीत. 6. महादेवाची आरती करावी आणि नैवेद्य दाखवावा. 7. दिवसभर उपवास करून संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. नमस्कार. श्रावणी सोमवार व्रताचे महत्त्व. या दिवशी उपवास केल्याने कुटुंब सुख, आरोग्य आणि मनशांती लाभते. अविवाहित मुले हे व्रत करून चांगला जीवनसाथी मिळवतात. असे मानले जाते की विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. पुढे ऐकूया एक सुंदर पौराणिक कथा, भक्त शबरीसारखी भक्ती. पूर्वी एका आदिवासी स्त्रीने, ज्याचं नाव शबरी होतं, तिने श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवार महादेवाची भक्ती करून कठीण व्रत केलं. तिला ना योग्य मंत्र माहीत ना विधी, पण तिचा भाव आणि शुद्ध मन इतकं प्रामाणिक होतं की शेवटी भगवान शिवाने तिला दर्शन दिलं आणि तिचे सर्व पापक्षालन केले. ही कथा शिकवते, भाव महत्वाचा, विधीनंतर.
आधुनिक युगासाठी एक संदेश. आजच्या धकाधकीच्या जीवनात श्रावण सोमवार ही एक संधी आहे स्वतःला जोडण्याची, अंतर्मनाशी संवाद साधण्याची. भगवान शिव म्हणजे शांतता, संयम आणि परिवर्तन. शिवाची पूजा म्हणजे केवळ देवपूजा नव्हे, तर मनपूजा आहे. आपल्या रागावर, लोभावर, अहंकारावर नियंत्रण ठेवणे ही खरी शिवभक्ती. ओम नम शिवाय जपा मनोभावे, श्रावण सोमवारी वाहा बेलभावे. शांततेचा राजा, समाधीचा देव, मनात जागोवूया शिवतत्व हे नव.
ओम शुभप्रभात भक्तांनो. आज दिनांक 28 जुलै 2025, शालिवाहन शके 1947, श्रावण शुक्लपक्ष तृतीया तिथी, सोमवार.
आजचा सूर्योदय 6 वाजून 10 मिनिटे, सूर्यास्त 7 वाजून 12 मिनिटे, चंद्रोदय 8 वाजून 54 मिनिटे रात्री, चंद्रास्त सकाळी 9 वाजून 22 मिनिटे. चंद्र राहील सिंह राशीत, सूर्य आहे कर्क राशीत. आजची नक्षत्रे मघा, योग शोभन, करण तैतील. श्रावण सोमवार असल्यामुळे भगवान शंकराची विशेष पूजा, अभिषेक व व्रत केल्यास मनोकामना पूर्ण होतात. रुद्राभिषेक, बेलपत्र अर्पण, शिवमंत्र जप हे विशेष शुभ मानले जातात. आजचा राहुकाळ संध्याकाळी 5 ते 6:30 या वेळेत महत्त्वाचे कार्य टाळावे. शुभ वेळ सकाळी 7:30 ते 9 आणि सायंकाळी 4:30 ते 6. आता पाहू आजचे दिनविशेष. 26/7 मुंबई पूर दिनाच्या आठवणी. 2005 साली हे 2-3 दिवस पावसाने मुंबई थांबवली होती. आपण त्या दिवशीची शौर्यगाथा व एकोप्याची आठवण आपल्यापाशी जपून ठेवूया.
तर आता वळूया आपल्या स्पीड ब्रेकरकडे. अरे, असे काय रागावताय? हे स्पीड ब्रेकर बघितल्याशिवाय बरेच जण घराच्या बाहेरही पडायला बघत नाहीत आणि म्हणूनच RANEGIRI खास गुळगुळीत करून आपल्यासमोर ठेवणार, म्हणजे आपल्याला त्याची भीती वाटणार नाही व त्याच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलून आपला दिवस मस्त जाईल. ओम नमः शिवाय, हर हर महादेवा. हो, आता ऐका तर. मेष, आज उत्साह ओसंडून वाहणार. घरच्यांची गोड बोललात तर घरचा हिरो बनाल. वृषभ, खरेदीचा मूड येईल, पण पाकिट सांभाळा. थोडा थांबणा फायद्याचं ठरेल. मिथुन, जुन्या मित्राचा कॉल येईल, गप्पांचा रिले सुरू, हसत हसत दिवस जाईल. कर्क, घरगुती चर्चांमध्ये संयम ठेवा, नाहीतर मीच बरोबरची स्पर्धा लागेल. सिंह, नवीन कल्पना सुचतील, बॉस खुश होईल, फक्त ओळख योग्य वेळी करून द्या. कन्या, जमला तर थोडा वेळ स्वतःसाठी काढा. सगळ्यांना सांभाळता सांभाळता तुम्हीच विसरू नका स्वतःला. तूळ, शॉपिंगसाठी आज उत्तम दिवस. डील्सवर लक्ष ठेवा, बाय वन गेट टू मिळू शकतो. वृश्चिक, भावना अनावर होतील, कोणाला काय बोलावं याचा विचार आधीच करा. धनु, धावपळ जास्त असेल पण परिणाम गोड. एखादा स्नेही मदतीला धावून येईल. मकर, कामाचे कौतुक होईल, घरचेही तुमचं म्हणणं ऐकतील, दुहेरी विजय. कुंभ, वेगळी कल्पना सुचेल पण इतरांना समजवताना धीर चिवा, स्लो अँड स्टेडी आज कामी येईल. मीन, तुमचं स्वप्न आज थोडंसं शक्य वाटेल. छोटं पाऊल टाका, भविष्य तुमचं वाट बघतंय.
तुर्तास इथेच थांबूया. आजचा दिवस आनंदात जाओ. सर्वांना शुभेच्छा तुमच्या राशीनुसार. आणि हो, हे भविष्य आवडलं असेल तर शेअर, लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. RANEGIRI, आपल्या श्रद्धेचा, ज्ञानाचा आणि हास्याचा संगम. जय श्रावण मास.